नमस्कार मित्र, आज आपण आलेलो आहोत जवळा बाजार, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या गावी सचिन चव्हाण सरांच्या घरी. त्यांनी बऱ्याच दिवसापासून त्यांना दारूचं व्यसन होतं, जवळपास दहा वर्षाचा कालावधी झालेला आहे. त्यांचं व्यसन सुटत नव्हतं, परंतु आमचे आर्णीचे बुटले सर आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांना आपल्या रिचवे कंपनीच्या संजीवनी ज्यूस याची माहिती भेटली आणि त्यांना हा प्रोडक्ट दिला. हा प्रोडक्ट त्यांनी जवळपास आज दहा ते पंधरा दिवस होत आहे. तर त्यांना कशा प्रकारे या व्यसनावर रिझल्ट आलेला आहे, तर प्रत्यक्ष आपण सचिन भाऊच्या मुखातून. सर सर आपला परिचय द्या.
नमस्कार. सचिन विनायकराव चव्हाण, राहणार जवळा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
अच्छा अच्छा सर, आपण किती दिवसापासून दारूचं व्यसन होतं आपल्याला?
मला आता तुम्ही काय कमी सांगितलं, मला तर पंधरा ते वीस वर्ष झाले दारूचे व्यसन होतं.
बरं बरं सर.
पण कितीही प्रयत्न केले तरी काही सुटायचे प्रयत्न नव्हते ते.
अच्छा अच्छा.
ह्या ज्यूसमुळं माझ्यातनी आठ दहा दिवसातनी पूर्ण फरक पडला.
बर, म्हणजे हा तुम्ही संजीवनी ज्यूस घेतलं आणि हा अँटी रिएक्शन जे व्यसन मुक्तीचा आहे हा प्रोडक्ट तुम्ही घेतला, तर याचा कसा रिझल्ट चालू आहे आता कंटिन्यू, तर कशा प्रकारे रिझल्ट आला सर आपल्याला याचा?
हो, हे घेतलं, चालू आहे. हो हो, रिझल्ट याला मला शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
आता कोणी जरी माझ्यापाशी जरी बसलं, मी ड्रायव्हर आहो, माझ्या साईडला जरी कोणी बसलं, वास जरी आला की मला जीव माझावाला मारल्यासारखा होतो.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्या जवळ जरी कोणी बसलं तर त्याचा तिरस्कार होतो.
हा हा हा
खूप छान, अभिनंदन सर. सचिन भाऊ की तुमचं व्यसन याच्यापासून मुक्त झालेलं आहे. तर सचिन भाऊ, आपल्यासारखे आपले बरेच काही मित्र आहेत आज मार्केटमध्ये, तर यांना व्यसन मुक्तीकडे जाण्यासाठी काय तुम्ही संदेश द्याल?
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना. प्रयत्न चालू आहे सर.
अच्छा अच्छा.
हो, चार पाच जणाला अजून द्यायचं आहे आपल्यालाही.
म्हणजे त्यांनी हे प्रोडक्ट घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
हा, घेतलं पाहिजे.
बिलकुल. जय रिचवे, घर घर रिचवे.
आणि शुगरचा पण रिझल्ट आला.